नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, डीएड बीएड धारकांसाठी खूप महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे आणि इथं आपल्याला पंधरा हजार मानधन तत्वावर डीएड बी एडवाल्यांना अर्ज करण्याची ही खूप मोठी संधी आलेली आहे पहा. आणि जे कोणी डीएड बीएड धारक असते त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोचवा. आणि अजूनही तुम्ही आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर पहा, डीएड बीएड धारकांसाठी पंधरा हजार रुपये मानधनावर कंत्राटी भरती ही सुरू करण्यात आलेली आहे पहा. तर पहा, जिल्हा परिषद बुलढाणा शिक्षण विभाग प्राथमिक बुलढाण्याची न्यूज समोर आलेली आहे पहा. प्रति गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती सर्व जिल्हा परिषद बुलढाणा. पहा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक डीएड बीएड अर्हताधारक उमेदवार निव्वळ कंत्राटी तट तत्वावर नियुक्ती करण्याबाबत हा जी आर काढण्यात आलेला आहे पहा. तुम्ही जी आर पाहू शकताय. संदर्भ पहा तुम्ही, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक दोन हजार चोवीस प क्र सहाशे सहासष्ट हा असा त्याचा जी आर क्रमांक आहे बघा. आणि पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या जी आरनुसारच ही भरती काढण्यात आलेली आहे पहा. तर पहा, उपरोक्त संदर्भाकित विषयान्वये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक किंवा डीएड बीएड अर्हताधारक उमेदवारांना निव्वळ कंत्राटी तत्वावर भरती करण्याबाबत संदर्भीय शासन निर्णयानुसार कळवण्यात आलेले आहे पहा. शासन निर्णयातील अटी व शर्तीनुसार संबंधिताची माहिती ही विहित नमुन्यात आपल्या स्तरावर दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीसच्या सायंकाळी पाच वाजेपर्यंत जमा करून दिनांक अठरा नऊला सकाळी बारा वाजेपर्यंत प्राथमिक आस्थापना दोनवरती खास दूतामार्फत सादर करण्यात यावे पहा. सदर कामकाज सदर कामास प्राधान्य देण्यात यावे पहा. याची मुदत ही अठरा तारखेपर्यंत आहे पहा. अठरा तारखेपर्यंत डीएड बीएड धारक याच्यासाठी अर्ज करू शकतात आणि अर्ज कसा करायचा, त्याचा अर्जाचा नमुना काय असणार हे सुद्धा आपण पाहणार आहोत पहा. तर पहा, डीएड बीएड धारकांसाठी असा विनंती अर्ज आहे पहा. प्रति माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा, बुलढाणा जिल्ह्याची निघालेली आहे भरती, त्यामुळे इथं बुलढाणा आलेला आहे. तुम्ही इतर कोणत्या जिल्ह्यामध्ये असे जर भरती निघाली असेल तर त्याप्रमाणेच तुम्ही बघून घ्यायचं आहे पहा. विषय पहा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक किंवा डीएड बीएड अर्हताधारक उमेदवार निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आलेले आहे पहा. इथं आपल्याला अर्जदाराचे नाव लिहायचे आहे पहा. महोदय, मी विनंतीपूर्वक अर्ज करतो की मी डीएड बीएड अर्हताधारक उमेदवार असून माझी माहिती खालीलप्रमाणे आहे पहा. इथं अर्जदाराचे संपूर्ण नाव लिहायचे आहे, त्यानंतर अर्जदाराचे वय लिहायचे आहे.
त्यानंतर पहा, संपूर्ण मूळ पत्ता लिहायचा आहे. अर्जदारांचा तुमचा जो कोणता मूळ पत्ता असेल तो तुम्ही लिहायचा आहे. तुमची जन्म दिनांक तुम्ही व्यवस्थित लिहायची आहे. तुमची शैक्षणिक पात्रता काय आहे ती तुम्ही लिहायची आहे. उत्तीर्ण म्हणजे तुम्ही शैक्षणिक पात्रता जे तुमचे डी एड बी एड जे पात झालेलं आहे ते तो कोणत्या वर्षी झालेले आहे आणि व्यावसायिक अर्हता, उत्तीर्ण वर्ष हे सर्व व्यवस्थित लिहायचं आहे. आणि तुम्हाला कोणत्या पंचायत समितीत कार्य काम करायचं आहे हे सुद्धा तुम्ही इथं नमूद करायचं आहे. इथं खालच्या बाजूला तुम्ही पाहू शकता आपलं नाव व सही करायचे आहे व त्याच्यासोबत हा जो फॉर्म आहे या फॉर्मच्या सोबत सर्व शैक्षणिक कागदपत्रे व व्यावसायिक कागदपत्रे ट्रू कॉपी करून जोडण्यात यावी. इथं लिहिलेलं आहे पहा स्पष्ट त्यांनी, सोबत सर्व शैक्षणिक काब कागदपत्रे व व्यावसायिक कागदपत्रे साक्षांकित प्रती जोडाव्यात, म्हणजे सर्व ट्रू कॉपी करून जोडण्यात यावे. तर पहा, तुम्ही आता म्हणसाल की याचा अर्ज कोठे करायचा, तर गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती बुलढाणा येथे याचा अर्ज करायचा आहे. सध्या बुलढाणा जिल्ह्याची भरती निघालेली आहे. हळूहळू सर्व जिल्ह्यांची भरती निघेल. जशी जशी नवीन जिल्ह्याची माहिती समोर येईल त्याप्रमाणे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करीन. तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि एक लाईक नक्कीच करा. पहा, डी एड बी एड धारकांसाठी ही खूप मोठी संधी आहे. पहा, डी एड बी एड धारकांनी इतर कोठेही काम करण्यापेक्षा पंधरा हजार रुपये मानधन तत्वावर डी एड बी एड धारकांनी इथे शाळेत कंत्राटी तत्वावर नियुक्ती करणार आहे. त्यामुळे सर्वांनी येथे अर्ज करून याचा लाभ घ्यायचा आहे. पहा, आणि आपण याची अंतिम दिनांकसुद्धा पाहिलेली आहे. पहा, अंतिम दिनांकापूर्वीच सर्व प्रात पात्र उमेदवारांनी याच्यासाठी अर्ज करून घ्यायचा आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. धन्यवाद.